नमस्कार, मी पूनम पाटील. मी आज बनवणार आहे उपवासाची रेसिपी. त्यासाठी एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणे, एक वाटी दही, खायचा सोडा घेतलाय, हिरव्या मिरच्या घेतल्या थोड्या, त्याला बारीक चिरून घेतल्या आहे, थोडंसं लाल तिखट, जिरं, चवीपुरता मीठ, साखर. एका भांड्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यात मी साबुदाणे आणि भगर फिरून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. त्यात दही एक वाटी इतकंच पाणी घातलंय, चवीपुरता मीठ घातलंय. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा बारीक झालेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि 5 मिनिटं याला झाकण ठेवून बाजूला ठेवू. 5 मिनिटं झालेले आहेत, एकदा मिक्स करून घेते. त्यात बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, साखर. नंतर एका पॅनमध्ये मी तेल गरम केले आहे, त्यात जिऱ्याचा तडका दिला आहे, छान कडकडीत गरम होऊ दिला आहे. ते सर्व टाकून मिक्स करून घेतलं आहे. नंतर मी त्यात खायचा सोडा टाकलेला आहे आणि परत मिक्स करून घेतलं आहे. नंतर ढोकळ्याच्या पात्राला मी तेल लावून घेतलंय, त्यात सर्व बेटर टाकलंय, वरतून थोडी चटणी टाकली आहे आणि आपण याला 10 ते 12 मिनिटं होऊ देणार आहोत. 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. हे बघा छान झालंय. सर्व किनार अशी काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवे त्या आकाराने तुम्ही कट करून घ्या. तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता आणि अशीही खाऊ शकता. आपली रेसिपी तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.